परभणी लोकसभेचा निकाल आपल्या पहिला कल हाती आला असून महादेव जानकर हे पिछाडीवर आहे. संजू तसे बंडू जाधव हे आघाडीवर असून राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला जास्त जागा मिळत असताना एकंदरीत दिसत आहे. तर एकंदरीत लवकर चित्र स्पष्ट होऊन परभणीचा खासदार कोण होणार हे आपल्याला समजू शकेल. अशा ताज्या आणि लेटेस्ट अपडेट लोकसभेच्या निकाल पाहण्यासाठी आपल्या प्रतिकार न्यूज संगमनेर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा. आपण बघू शकतो आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विचित्र असा निकाल येण्याची शक्यता आहे. सर्वांचे लक्ष ह्या निकालावरती लागलेले आहे. तर आपण बघत राहा प्रतिकार न्यूज संगमनेर या चॅनलला आणि फॉलो करा. तोपर्यंत धन्यवाद. लवकरच आपण दुसरा निकाल सांगू. धन्यवाद.